खुलताबाद तालुक्यातील सुलतानपूर येथील केंद्रीय जिल्हा परिषद शाळेच्या व्यवस्थापन परिषदेच्या समितीच्या अध्यक्षपदी वर्षा मनोज जैस्वाल तर उपाध्यक्षपदी ज्योती सविता जाधव यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. व्यवस्थापन समितीच्या निवडीसाठी शाळेत पालक सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शासनाने ठरवून दिलेल्या निकषानुसार समितीची निवड करण्यात आली. प्रत्येक वर्गात जाऊन पालकांची बैठक घेऊन बिनविरोध सदस्य निवडून देण्यात आला आणि निवडून आलेल्या सदस्यांची बैठक घेऊन अध्यक्ष निवडणुकीची प्रक्रिया सुरू केली. अध्यक्षपदासाठी वर्षा मनोज जैस्वाल एकच अर्ज दाखल झाल्यानं त्यांना बिनविरोध घोषित करण्यात आलं. त्यात उपाध्यक्षपदासाठी ज्योती सतीश जाधव यांची बिनविरोध निवड झाली, तर सदस्य म्हणून नागेश माळी, अनिल कारभारी गायकवाड, अश्विनी दिलीप चव्हाण, मोमीन याकूब शाह, जावेद अकबर शाह, रुबिना जावेद पठाण, ग्रामपंचायत सदस्य मीनाबाई चव्हाण, शिक्षण तज्ज्ञ ज्ञानेश्वर मालोदे, शिक्षक प्रतिनिधी वैशाली कंकाळ, विद्यार्थी प्रतिनिधी धनश्री बाळू पुरंदरे, वरुण अजय वेताळ हे निवडून आले आहेत. या निवडीबद्दल सुलतानपूर फांडेगाव ग्रुप ग्रामपंचायत सुलतानपूरचे सरपंच संजय बाबुराव मोरे, उपसरपंच रामलाल निंबोरे आणि ग्रामपंचायत सदस्य सतीश चव्हाण, रिपब्लिकन पक्षाचे तालुकाध्यक्ष रतन जाधव, पत्रकार अतुल वेताळ, सर्कल प्रमुख भाऊसाहेब चव्हाण, पत्रकार शेख हबीब, शाकेर शहा, ग्रामपंचायत सदस्य सुदाम सोनवणे, शहनाज बी शेख, शेख आसिफ, शंकर गायके, रमेश गायकवाड, फरहत नजन, अंकुश पुरंदरे, अकबर शाह, जावेद शाह, दिलीप चव्हाण, बाबा मियाँ शाह, मंगल शाह, अंकुश पुरंदरे, अस्लम शेख, मोमीन शाह, जावेद शाह, रावसाहेब चव्हाण, बंडू तांदळे, लालू शहा, कदीर शहा, ताराचंद भीरभैये, अरुण भालेराव आदींनी अभिनंदन केलं. ही निवडणूक प्रक्रिया शाळेचे केंद्र प्रमुख तथा मुख्याध्यापक राहणे यांनी पार पाडली. यावेळी मार्तंड चौधरी सर, संजय बुचुंडे, प्रज्ञा अधाणे, वैशाली कंकाळ, रेखा खरात, छाया सोनवणे, प्रवीण बानो, हुमायूं शेख यांनी सहकार्य केलं. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.